अय खिच खिचो खिचो. काय साहेबा दादा
ये 90 मेंबर है, 90 मेंबर.
असं फेमस फेमस झाले. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार आहे आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक 24 ऑगस्ट 2024 रोजीचा आजचा मी तुम्हाला चाळीसगाव बैल बाजाराचा व्हिडिओ दाखवतोय. एकच नंबर अशा जातीवंत जोड्या आज बाजारात आलेल्या आहे. छोटू शेठच्या दावणी आपण आलेलो आहे. खलील भाई आहे. संपूर्ण जोड्यांची किमती आपण जाणून घेऊया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया.
पुढे पुढे पाण्याचे जाम हो राहिला, माणसं मोकळं हो राहिले.
छोटू शेठ नमस्कार.
नमस्कार.
शेठ किती दिले?
पावसाने सगळी घाण गेलेली आहे, पण आता आपल्या हाताचं नाही पाऊस हा देवाने पाठवला, त्याला काय करणार आहे.
असं आहे का? हा हा हा, बरोबर आहे.
तरी आज भरपूर गिऱ्हाईक होतं, पावसाचे गिऱ्हाईक सगळे पांगून गेलेले.
हा हा, पांगून गेले. हा हा हा,
तरी आता ही जोडी मागत होते 1,31,000चे, आपण दिले नव्हते.
1,31,000चे. हा
आपण फायनल 1,41 म्हणले. पावसामध्ये ते कुठे गेले?
हा हा, बैल फार गरीब,
लखमापूरचे गिऱ्हाईक होतं. बैल फार गरीब आहे, कामाला त्याला एकदम गरीब, कोणत्याही कामाला हाकलायचे एवढे गरीब बैल आहे.
कोणत्याही कामाला हाकलायचे, एकदम गरीब आहे.
हो, कोणत्याही कामाला बोली राहील यांची.
व्यवहार चालू होता पण ते गिराईक पांगून गेलं.
व्यवहार चालू होते.
हा
1,31,000 फायनल बोलले. 1 लाखापासून सुरुवात केली, शेवट आपण 1,41 बोललो होतो, पण त्यांनी थोड्यासाठी गेले आता कुठं तरी, नाही तर घेतले असतील त्यांनी.
हा हा हा, गेले पावसा पाण्याचे गेले निघून.
हा, जाऊ द्या, ते सुखी राहा बिचारे.
हा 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 हा, बरोबर आहे.
ते व्हिडिओ पाहतील आपला, ते तर म्हणतील शेटनी चांगला आशीर्वाद दिला म्हणून.
हा बरोबर आहे.
हा, लखमापूरची गिरेक होते फायनल.
हा, आता काय ऑफर आहे?
आपण आता काय त्यांना 1,41 सांगितले, आता कोणी घेतले तर 1,41 फायनल देऊ आपण.
हा बरोबर आहे, देऊन टाकू आपण.
हा हो, देऊन टाकू. पहिले पैसे जेवढे असतील तेवढेच पैसे घेऊ.
हा हा,
बैलांची गॅरंटी, मारक्या पैशाची बोली, सगळी बोली रे.
दाताला कशी शेट?
हा, दाताला कवळे आहे ना, बघा ना, दाताला कवळे आहे ना.
कवळे दात,
बोली रे आपली सगळ्या कामाची.
सगळ्या कामाची बोली.
बैलांनी पोरांना बाईंना जरी मारला तरी परत घेऊ.
हा परत घेऊ.
हा, परत घेऊ बैला.
एकदम गरीब आहे मित्रांनो.
दात पहा. नाही दिले नाही, दिले नाही, दिले नाही. कोणतं गाव तुमचं? हा, अरे बिंदास निजा. हाकल जाईल, हाकल हाकल बैल.
बस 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 बस, उभे राहू द्या, उभे राहू द्या.
मारक्या बशाने बोली म्हणून मला नाव नंबर देतो. काही बदला आहे का?
मोठ्या मापाचे पहिले दादा. हा मग यावरच करणार आता.
हो, चालू आहे आता यार.
हा
झालं का रे भाऊ?
कोणाचं कोणाचं? कुठून आले हो? कुठून आले म्हणलं? असं आहे का? हा मग फोटो काढतो. हा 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 बोलता नाही येत.
बैलाची जर मारते ना.
बोलता येत नाहीये, त्याला आवड आहे बैलांची.
हा हा बैलांची आवड आहे. कुठून आले ते? कुठून आले?
बैल बी गॅरंटीचे आहे ना, मारक्या भाषेचा मालक आपण राहू ना.
हा हा पप्पू दादा बिचारायला बोलता येत नाही पण हा
नाही, मुक्का आहे तो, बैलांचा प्रेमी आहे दादा, बाजारात आलाय.
हा हा हा
तंगड नको रे, तंगड नको रे. चला ना राहता. द्या ना नोट, द्या ना. आणि म्हणजे मी काय म्हणतो, पैशाला नाही किंमत ना. हो, बैला एवढी गॅरंटीचे राहतील.
जोडी म्हणजे जोडी होऊन जाईल.
कोणतं गाव तुमचं? नाव सांगा, गावाचं नाव सांगा, नाव सांगा तुमचं. अहो गावाचं नाव, तुमचं नाव सांगा ना.
सांगा इथं.
दोन गाव.
अहो तुमचं नाव सांगा.
नाव सांगा नाव. साहेबराव देवीदास. हा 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 हा
साहेबराव देवीदास. त्यांची इच्छा होती बैला घ्यायची, पण ते जरा मागे पुढे करताय. त्यांचे हे म्हणताय का घेऊन टाका, हे म्हणताय का नको रे बाबा.
नको बाबा.
आता बघू आता काय होतं. दोन गिरे घ्यायचं.
दोन गिराईक आहे.
हे एक या इकडे या. हे एक आलेले त्यांच्याजवळ महिला आहे बदल्याचे.
हा बदल्याचे वय
कोणतं गाव तुमचं? पिंगळवाड, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक.
पिंगळवाड,
हे पण आता त्यांचे दोन बैल आहे, ते पण बघताय.
जिल्हा नाशिक. हा हा
नाव सांगा तुमचं. जगदीश खंडू बांबरे. जगदीश खंडू बांबरे.
हा हा हा
हे आपले युट्यूब बघून आलेले, पिंगळवाडी, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक.
हा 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 जिल्हा नाशिक.
भूषण दादा व्हिडिओ एकदम जोरदार यायला पाहिजे पावसामध्ये.
एकच नंबर.
हा आणि व्यवहार होईल म्हणजे होईल, 100% बैल त्यांना मनापासून पटलेले.
बदल्याचा व्यवहार आहे. होणार.
आणि आपण बी त्यांना आता 5 हजारांना कमी देऊन टाकू.
हा
आज माझी इच्छा आहे त्यांना बैल द्यायची.
देणार आहे आपण. हा
हा बैल चांगले म्हणजे बैल कोणत्याही कामाची बोली आहे, मारक्या पैशाची बोली राहील बैलांची.
आणि गरीब आहे दादा, गरीब.
गरीब कोणालाही सोडू द्या. हा द्या नोट द्या. आले का बैल आणले का? बोला बोला बाबाला.
ब्रेक के बाद,
ब्रेक के बाद.
हा ये ब्रेक के बाद नोट सेट हमारा.
ब्रेक के बाद, ब्रेक के बाद वापिस नहीं मिलेंगे फिर चलेगा.
हा दिले का, दिले का बैल?
खलील भाई नमस्कार.
नमस्कार.
खलील भाई, पाऊस चालू आहे, गिराईक कसं आहे? गिराईक मंदी आली का?
गिरेक जरा मंदी आहे, गिरेक कमी जरा. हा, पाऊस चालू आहे ना, भारी माल आणले जरा.
पाऊस चालू आहे, भारी माल आणलेला आहे. काय सांगताय जोडीची काय किंमत आहे?
जोडीची 1,51,000 सांगायचे, 1,41ला द्यायचे, 41ला द्यायचे.
हा 1,41,000 देऊन टाकू. दाताला कशी आहे?
दाताला पूर्ण होऊन जाईल.
पूर्ण होऊन जायले. याचं काय सांगता?
याचे सांगायचे 55 आहे.
सांगायचे 55,000 आहे.
देऊन टाकू 50ला.
50ला देऊन टाकू. याचं काय सांगितलं?
61 सांगायचे, 55ला द्यायचं आहे.
61,000 सांगायचे, 55ला द्यायचं आहे.
हे जोड आहे.
ही जोड आहे काय?
1.11 सांगायचे, 1.5ला द्यायची.
हा, 1.5ला द्यायचे. यांचं काय सांगितलं?
75,000 सांगायचे, 55 द्यायचे.
हा, 75,000 सांगायचे, 71ला देऊन टाकायचे. फुल वादळी वारा, सगळं पाऊस आलेला आहे. हे भारी.
आज ये दादा, आपण दोन स्पेशल पोरासाठी पंढरपूरवरून आणले होते बैल.
काय किंमत आहे?
ते सांगायला आपण एक एकावन्न सांगतो, ते फायनल आपण 1.25 लाख रुपये देऊन टाका.
हा, 1.25 लाख रुपयाला होऊन जातील मित्रांनो. धन्यवाद. खूप पाऊस आलेला आहे. चला धन्यवाद. चला मित्रांनो, बस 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 बस.
1 वीसला पण मी बैल देत नाही.
नाही का?
तुम्हाला जर घ्यायचे असेल तर हिशोबाने बैल मागा तुम्ही.
नाही, आम्हाला 1.11ला चालत नाही.
बरं, एक अकराला बैल द्यायची आता हो. भूषण सानप त्याच्यात
तुम्हाला त्याच्या खाली चालते का?
बरोबर बरोबर बरं, मी काय म्हणतो,
नाही.
द्या तुम्ही.
नाव सांगा.
तुम्हाला चालते का त्याच्या खाली?
नाव इकडे या, इकडे पुढे या,
हो, नाव सांगा तुमचं, नाव.
हा, बोला ना, बोला ना.
पुढे या. हा, 2 मिनिटं.
का मी जे अहो
तुमचं नाव सांगा.
तुमचं नाव सांगा ना.
बापू, नाव सांगा. बापू, नाव सांगा.
हा
हा, संजय नामदेव मोरे.
संजय नामदेव मोरे.
हा,
गाव
हे आबोण्याचे, कळवण तालुका आहे, जिल्हा नाशिक आहे.
जिल्हा नाशिक.
एक हा हा 1,11,000ला बैल मागितले त्यांनी.
गोसराने.
1 लाख.
1,00,011.
1,06,000 म्हणते ते, आम्ही बोलले का 1,11,000?
मी 6,000 दुसरे किती बोललो आम्हाला पण
हा बर ठीक आहे, काय अडचण नाही. एक पाचला जो कमी मागतो तोच घेतो.
हा, तोच घेतो.
एक पाचला मागता ते, एक पाचला आणि एक दहाला आपल्याला परवडत नाही.
हा हा,
1,31,000 मी सांगितले. बघू बघू आता यावर केवढ्या जातो. बरोबर दादा, या पुढे या.
व्यवहार होईल आता. द्या नोट, आज द्या तुम्ही.
नाही, संग बोला बहुत.
बर, तुम्ही 2 मिनिटं हो.
हा, देवा दादा, हे ठेवा हो.
द्या 2 मिनिटं.
देवा बा.
बरं, ते नाही, ते नाही, ते इकडे आहे.
बर, हे किती बोललं त्याच्यात मजा नाही.
तू काही माल पहिले बोल दे.
शेठ, त्यांना बी लांब न्यायचे आहे. हे 1,09,000 ला बैल ठोका तुम्ही, ठोका ठोका.
नाही देत, नाही देत, नाही नाही नाही. अरे बैल देत नाही, घाबरू नका दादा.
आता आता नका बोल.
हे तुमची नोट घ्या. एक नऊला आणि एक दहाला बी देत नाही.
द्या हो.
बैल नका मागू.
करा शेठ, द्या.
मी काय म्हणतो तुम्हाला, नाही.
1,09,000 ला बैल द्या, जाऊ द्या.
अरे नाही,
अरे द्या सेठ, करा यार.
बैल तुझ्या नशिबात ते. क्या धंदा करेगा आदमी?
आता फुल हाल झालेले पावसामध्ये.
लय हाल झाली ना आज पावसाने, लय दिली आमची आज.
हा का?
पाऊस चालू आहे, माल लई पडेल आज, गिरे घेणार पावसात पुरे पळून जायले.
माल लय आलेला आहे. फुल हा.
पळून जायले लोक, पळून राहिले.
हो, एक नंबर पाऊस चालू आहे चाळीसगाव मध्ये.
नुसते पळू राहिले लोक.
असं आहे का?
पाणी जोरात आलेलं आहे.
हा, पाणी इतका चालू आहे.
फुल
हे अनवर शेठचे कर्मचारी इकडे, हे इकडे बसेल अजून.
असं आहे का? असं आहे का? हा.
लपूर आले ते लपूर.
हे पाय, कसे पाण्यात माणसं कसे लपूर आले पा, शेतकरी माणसं आहे वानगावचे.
ये बा, ये बा, कसे लपून राहिले. ये माग.
का हो मग काही जोडा आपल्या काही जोड्या दिल्या का नाही?
पाऊस दादा, फक्त आपण दोन बैल विकले आज.
दोन बैल दिले का?
हा, ते बी आहे ना, खर्चाला पैसे आले आपल्याला.
असं आहे का?
हा.
आमचे सहा ऐकले भाऊ.
सहा ऐकले का?
हा,
मग आता हे कसं व्हायचं आता? कसं व्हायचंय आता?
पाऊस बंद होईल तेव्हा येतील.
तेव्हा येतील.
अहो, इकडं आमचा व्हिडिओ घ्या.
बस बस बस.
हे पहा.
पूर्ण पाऊस सुरू झालेला आहे आणि बघू शकता अशा प्रकारचा आजचा बाजार भरलेला आहे.
आज एक नंबर झाला बाजारात, कोणी
कोणी दिसत नाही इकडे, पुरा चेक होऊन गेला.
हा.
दिसत नाही.
चेक होऊन गेला पुरा चेक, कोणी दिसून नाही राहिलं.
फक्त बैला दिसते मार्केटला
गायब झाले.
फक्त बैल दिसते
आज.
ते पा, ते पा,
मार्केटात.
कसे पळून राहिले लोक पाय.
ते पा कसे लपलेले आहे बघा.
हा.